नागपूर जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या येनवा ते कारला हा रोड नुकताच बांधण्यात याचं रोडचं नुकतंच बांधकाम झालेलं आहे. परंतु या सर्व रोडच्या बांधकामामध्ये मोठा घोळ झाल्याची शंका येथील नागरिक करीत आहे. आपण पाहू शकता, हा रोड नुकताच झालेला आहे. या रोडच्या बांधकामामध्ये जे गिट्टी आणि मुरुमाचं जे प्रमाण आहे, अतिशय कमी प्रमाणात या रोडच्या बांधकामामध्ये वापरण्यात आलेलं आहे. त्यामुळे या रोडच्या जागोजागी खड्डे आपणास पाहावयास मिळत आहे. या रोडनी येथील शेतकरी ये जा करण्यासाठी त्यांना अतिशय त्रासाचा सामना करावा लागत आहे. जिल्हा परिषदनी, संबंधित जिल्हा परिषद विभागाने या रोडकडे लक्ष देऊन या कामाची चौकशीची मागणी येथील नागरिकांनी केलेली आहे. आता आपण पाहूया याकडे जिल्हा परिषद या संबंधित बाबीवर कुठली कारवाई करणार. मी रोशन भक्ते, Vidarbha Darpan News, Yenwa, Katol.